स्वर्गीय ऑलिम्पिकपटू खासाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्ताने जिल्हा परिषद अंतर्गत मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नलावडे, प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुंवर यांच्या आदेशानुसार शालेय स्पर्धेचं आयोजन केंद्रीय स्तरीय व तालुका स्तर निहाय घेण्यात आल्या. तालुकास्तरीय मैदानी स्पर्धा पाटण येथील आशापूर येथे देवी माध्यमिक विद्यालयात पार पडल्या आहे. सदर स्पर्धेचे उद्घाटन पाटणगाव पंचमंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब जगदीश मराठे यांनी केलं. यावेळी उपाध्यक्ष विनायक पवार, संचालक प्रशांत मराठे, तालुका गट शिक्षणाधिकारी डॉक्टर CK Patil, गट समन्वयक CG Borse, शिक्षण विस्तार अधिकारी DS Sonawane, Anant Pawar, Satish Bhadane, केंद्रप्रमुख वैशाली बच्छाव, रेखा शेवाळे, संतोष चौधरी, पद्माकर सांगळे, प्रल्हाद पवार, पाटण मुख्याध्यापक पंकज कौठळकर आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी RN Netanwar यांनी भेट दिली आहे. सदर स्पर्धा इयत्ता पहिली ते पाचवी लहान गटात लांबुडी लंगडी, 50 मीटर धावणे, 25 बाय 4 रिले व इयत्ता सहावी ते आठवी मोठ्या गटात लांबुडी, कबड्डी, खो खो, 100 मीटर धावणे अशा घेण्यात आल्या. स्पर्धेसाठी आनंद पवार, सतीश भदाने, AB Khadekar, Prashant Marathe, KK Chaudhari, Nikhil Marathe, GG Bhamre, Durgesh Pawar, Vishal Pawar या क्रीडा शिक्षकांनी पंच म्हणून काम पाहिलं. आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र धमाने येथील श्रीमती हिना पठाण, प्रदीप चित्ते, राकेश भारती, विश्वजित जाधव यांनी देखरेख ठेवली. सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक पंकज पवार यांनी केले. तालुकास्तरीय शालेय प्रत्येक खेळ प्रकारातून प्रथम क्रमांक व संघ जिल्हा स्तरावर 22 जानेवारीला होणाऱ्या स्पर्धेत प्रतिनिधित्व करणार आहे.
सांगितलं, मी थोडे माझे दोन अनुभव शेअर करतो. एक आनंदाची, मी जरी माध्यमिक शाळेत कामाला असलो तरी एक तुमच्यातला एक मी खेळाडू आहे. मी 1999 साली भारतीय खो खो संघाचा उपकॅप्टन होतो. त्यानंतर मी क्रीडा शिक्षक झालो आणि माझ्या शाळेचे जवळपास 32 खेळाडू नॅशनल मेडलिस्ट आहे. पण ते कशामुळे झाले? तुमच्यासारखे लहान मुलं ज्यावेळेस आमच्याकडे आले आणि त्यांना आम्हाला तयार करण्याची संधी मिळाली. मी साहेबांचं विशेष अभिनंदन या ठिकाणी याच्यासाठी करतो किंवा शाळेचं पण, की लहान मुलं आम्हाला मिळाले तर आम्ही त्यांना तयार करू शकतो आणि थोडं ट्रेन होऊन कधी मिळाले. आणि ह्या वर्षी जी गर्दी बघतोय आम्ही, या वर्षी रिस्पॉन्स बघतोय तो 2-3 वर्षाच्या रिस्पॉन्सपेक्षा खूप चांगला आहे. आम्ही सगळेजण स्पर्धा घेण्यासाठी 3-4 वर्षापासून आम्ही SB college जातोय.
त्यानंतर नियोजन जे आहे की 2-3 वर्षापेक्षा हे आजचं जे नियोजन आहे खूप चांगलं आहे. मनपूर्वक मला एक खेळाडू म्हणून आणि एक क्रीडा शिक्षक म्हणून आनंद होतोय की या माध्यमातून आम्हाला मुलं मिळतील, या माध्यमातून राज्याला मुलं मिळतील, या माध्यमातून देशाला एक खेळाडू मिळेल. मी मनपूर्वक शालेय शिक्षण विभागाचे श्री CK Patil साहेब माझे क्लासमेट आहेत, त्याचप्रमाणे आदरणीय बाबा आमचे मार्गदर्शक आहेत सगळे आणि आमचे क्रीडा शिक्षक सगळे आहेत. एक चांगलं युनिट आपल्या शिंदखेडा तालुक्यामध्ये आहे आणि त्या माध्यमातून आपण खेळाच्या प्रचारासाठी प्रसारासाठी काय करता येईल, प्राथमिक शाळेच्या शिक्षकांना पण मी विनंती करेल, तुम्हाला समजा स्पोर्टबद्दल कुठल्याही खेळाची काही माहिती असेल लागेल किंवा काही समजा काही अडचण असेल तर केव्हाही एक खेळाडू म्हणून किंवा क्रीडा शिक्षक म्हणून आम्हाला संपर्क करा, आम्ही तुमच्यासाठी निश्चित त्या ठिकाणी उभं राहू. धन्यवाद.